मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अखल मराठा समाजाचं हे मुंबईत एकोणतीस ऑगस्ट रोजी आंदोलन होणार आहे. तत्पूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईत आंदोलन करण्यासाठी जी काही सत्तावीस ऑगस्टपासून मुंबईच्या दिशेने निघणार आहेत. मुंबईत गणेशोत्सव मोठ्या उत्साहात सण साजरा होतो आणि त्याच्यातच गणेशोत्सवाला राज्य महोत्सव म्हणून देखील जाहीर केल्यानंतर मोठा ताण पोलिसांवरती या ठिकाणी असतो आणि त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी होताना काही प्रयत्न देखील मुख्यमंत्र्यांकडून दिसत आहेत. त्यातच मनोज जरांगे आंदोलनासाठी मुंबईत दाखल झाल्यास कायदा व सुव्यवस्था राखण्याचं मोठं एक आव्हान निर्माण होऊ शकतं. याच दरम्यान मनोज जरांगे पाटील यांचा मुंबईतील मोर्चा थांबवण्यासाठी सरकारकडून आता हालचाली किंवा तसे प्रयत्न सुरू करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष कार्यकारी अधिकारी म्हणजेच हे rajendra sable आहेत आणि ते मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी अंतरवाली सराटीत दाखल झालेत आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्यांच्यात त्या दोघांमध्ये चर्चा देखील झाली. rajendra sable यांनी अंतरवाली सराटीत येऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि या भेटीनंतर मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि या दोघांमध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी कुठेतरी आम्हाला एक मार्ग द्या जेणेकरून तुमचाही प्रश्न मिटेल आणि मराठा समाजाला आझाद मैदानापर्यंत जाण्यास तो रोड मॅप आम्हाला खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे आम्हाला कोणालाही त्रास द्यायचा नाही असं मनोज जरांगे पाटील म्हणाले. या दरम्यानच्या काळात मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या मागण्या कोणत्या आहेत, तर मागणी क्रमांक एक, मराठा कुणबी एक आहे, त्याची अंमलबजावणी ही झालीच पाहिजे, त्याशिवाय मुंबई सोडणार नाही असं मनोज जरांगे पाटील यांनी ठामपणे सांगितले. तर मागणी क्रमांक दोन आहे, हैदराबाद गॅझेटियर लागू करा, तेरा महिन्यांपासून याचा अभ्यास सुरू आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितले. त्याचबरोबर आम्हाला सातारा बॉम्बे गॅझेटियर लागू करावे अशी मागणी देखील त्यांनी केली. तर मागणी क्रमांक तीन अशी आहे की सगळे सोयरींचा जो अध्यादेश आहे तो अध्यादेश काढून दीड वर्ष झाले तरी देखील मराठा संयमान आहे, त्यांची व्याख्या दिलेली आहे, ज्याची कुणबी नोंद सापडली आहे त्याचे सगळे सोयरे घ्या, म्हणजे नातलग घ्या, भाऊ घ्या, बहीण घ्या, यांचं ते नाते सोयरे घ्या, सगळे सोयरे पोट जात म्हणून घ्या अशी मागणी देखील मनोज जरांगे पाटील यांनी विश्लेषणातून केलेली आहे. तर मागणी क्रमांक चार आहे ती सरसकट गुन्हे मागे घेणार होते, ते गुन्हे आमच्यावरती मार खाऊन केसेस झाल्या, अजून केसेस मागे घेतलेल्या नाहीत. मराठा बांधवांनी आरक्षणासाठी बलिदान दिलं आहे, त्यांचे कुटुंब उघड्यावरती पडलेलं आहे असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तर मागणी जी पाचवी मागणी आहे ती आमचं कायद्यात बसणारं आरक्षण द्या, अशी मागणीच ठामपणे मनोज जरांगे पाटील यांनी सरकारकडं केलेली आहे. तर त्याचबरोबर मनोज जरांगेंचा हे जे काही आंदोलन आहे त्या आंदोलनाचा मार्ग नेमकी कसा असणार आहे ते देखील आपण समजावून घेणार आहोत. अंतरवालीवरून सत्तावीस तारखेला सत्तावीस ऑगस्ट रोजी ते antarwali sarati येथून निघणार आहेत आणि त्यानंतर अंतरवाली, पैठण, शेवगाव म्हणजेच हे अहिल्यानगर आणि त्यानंतर आळे कल्याणमधील जो काही फाटा आहे तिथं आळी फाटा, नंतर शिवनेरी ते जुन्नर मुक्कामी तिथे थांबणार आहेत आणि त्यानंतर अठ्ठावीस ऑगस्टला खेड मार्गे ते लोणावळा, वाशी, चेंबूर या मार्गे अठ्ठावीस ऑगस्टच्या रात्री ते आझाद मैदानावरती पोहोचणार आहेत आणि त्यानंतर एकोणतीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता ते आझाद मैदानावरती आंदोलन, आपलं उपोषण मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ते स्वतः करणार आहेत. आणि त्यानंतर या महाराष्ट्र राज्यातील लाखो गरीब शेतकरी, गरजवंत शेतकरी, मराठा समाज, सगळे काही सगळ्या समाजाचा या आंदोलनाला खऱ्या अर्थानं पाठिंबा आहे. यामध्ये धनगर असतील, मुस्लिम असतील, माळी, चांभार, कुंभार जे कोणी असतील या सगळ्या जातींचा या मराठा आंदोलनाला किंवा या आरक्षणासाठी पाठिंबा आहे. मात्र काही अंशी यामध्ये काही नेते आहेत की जे मराठा आंदोलनाला विरोध करतात आणि हे आंदोलन किंवा ते प्रति आव्हान किंवा प्रति उपोषण आंदोलन करण्याच्या वल्गना देखील या माध्यमातून करत आहेत असं म्हटलं जातं. तसा आरोप देखील मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. आणि यानंतर आता कायदा व सुव्यवस्था बिघडू नये म्हणून जे काही देवेंद्र फडणवीस म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वीय सहाय्यक म्हणून आपण त्यांना कि किंवा C S D O C D हे जे साबळे आहेत ते तिथं मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि त्या भेटीनंतर त्यांनी हेच सांगितलं आहे की जे काही कायदा आणि सुव्यवस्था आहे ती बिघडू नये यासाठी कुठेतरी एक रोड मॅप असावा आणि त्या माध्यमातून क नंतर कुठेही गालबोट लागणार नाही याची खबरदारी घ्यावी, कायदा व सुव्यवस्था बिघडू नये यासाठी हे प्रयत्न त्यांच्याकडून केले जात आहेत. उलट पक्षी मनोज जरांगे पाटील यांनी साबळे यांना हेच सांगितलंय की आज तुम्ही मराठा समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करा, आम्ही इथूनच गुलाल घेऊन येऊ आणि तो गुलाल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि संपूर्ण मंत्रिमंडळ म्हणा, सरकार म्हणा यांना आपण तो उधळू किंवा लावू असं त्यांचं म्हणणं आहे. एकूणच त्यानंतर आता साबळे हे जरांगे पाटील यांचा जो काही निरोप आहे आणि त्यानंतर आता रोडमॅपमध्ये काहीतरी चेंजेस होतील असं वाटतंय प्रथमदर्शनी तरी, तर तो रोडमॅप चेंज झाल्याच्या नंतर त्या संदर्भात आपण माहिती देणारच आहोत. एकूणच मराठा समाजाचं हे आंदोलन आणि प्रति आंदोलन जे काही असेल तर त्या संदर्भात आपण या सगळ्यांबाबत आपण अपडेट देतच राहणार आहोत. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण की आपण याही पुढे मराठा समाज असेल किंवा इतर काही बातम्या असतील या संदर्भात आपण न्यूज अपडेट देतच राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओ.